राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते, युवकांचे आदर्श व्यक्तिमत्व असणारे पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष महेंद्रकाका धुरगुडे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री तुळजाभवानी मातेला दुग्धाभिषेक व महाआरती करून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून पुढील राजकीय भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुढील येणाऱ्या काळामध्ये पार्थदादांना उच्च पदावर काम करण्याची संधी मिळो व सर्वसामान्य नागरिकांच्या सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी देवीला दुग्धाभिषेक व महाआरती करून साकडे घालण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्रकाका दुर्गुडे यांच्यासोबत तुळजापूर शहराध्यक्ष महेश चोपदार, सामाजिक न्याय प्रदेश सरचिटणीस सचिन सरवदे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष अतुल जगताप, धाराशिव युवक तालुकाध्यक्ष बालाजी शिंदे, सामाजिक न्याय तालुकाध्यक्ष विनोद जाधव, तुळजापूर तालुका युवक कार्याध्यक्ष समाधान ढोले, अण्णा बोंदर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व राष्ट्रवादी अजितदादा पवार प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
आमच्या सर्वांचे नेते पार्थदादा पवार यांचा वाढदिवस असल्यामुळे देवीकडे आज आम्ही साकडं घातलं की त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना उच्च पदावर काम करण्याची संधी लवकरात लवकर मिळो. या कामी आम्ही देवीकडे आज दुग्धाभिषेक घालून, महाआरती करून साकडं घातलं की लवकरात लवकर आमच्या पार्थदादांना उच्च पदस्थ काम करण्याची संधी मिळावी, एवढीच देवीचरणी प्रार्थना. आई भवानी माता की जय.